जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. मित्रांनो, शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आपण बघत आहे, जवळपास जे काही दोन वर्ष जवळपास बघा ह्या ठिकाणी आपल्याला झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पहिली यादी होती म्हणजे या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात, तर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शिफारस झाली होती पहिल्या यादीमध्ये. त्यानंतर जी काही दुसरी यादी आपल्याला कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात बघा पाहायला मिळाली, त्याच्यामध्ये देखील तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांची शिफारस झाली होती. त्यानंतर बघा ज्या पुढील जी काही यादी होती ती या ठिकाणी उर्दू कन्व्हर्टेड संदर्भात होती, तर त्याच्यामध्ये देखील बरेचसे काही उर्दू बांधवांची शिफारस झाली होती. त्यानंतर पुढील जी यादी आहे तर ती मुलाखती यादी, तर मुलाखत यादीमध्ये देखील बघा ज्या उमेदवारांची शिफारस झाली आहे तर त्या उमेदवारांच्या जे काही मुलाखती प्रक्रिया आहे तर त्या त्यांच्या त्यांच्या आस्थापनेवर ज्या व्यवस्थापनावर शिफारस झाली त्या ठिकाणी सुरू आहे. तर एकंदरीत जर शिक्षक भरतीचा आपण इतिहास जर बघितला तर शिक्षक भरती संदर्भात एकूण पदाच्या ज्या काही या ठिकाणी बघा एकूण जी पदं होती तर त्या पदाचा ऐंशी टक्के सध्या सामान्य प्रशासन विभागाने मंजुरी देण्यात आली होती आणि ह्या ऐंशी टक्केमध्ये देखील पुढील जे काही दहा टक्के पदे कपात आहे तर ते दहा टक्के पदात ह्या ठिकाणी कपात झाली होती. कारण जे सध्या बघा काही जिल्हा परिषदेमध्ये जे बिंदू नामावली संदर्भात जे काही आक्षेप नोंदवण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही ऐंशी टक्क्यामधून दहा टक्के पदं सध्या कपातही करण्यात आली होती. तर आता आजच्या घडीला सध्या जे काही दहा टक्के पदं आहे तर ते दहा टक्के पदभरती संदर्भात आणि पुढील ज्या काही गैरहजर पात्र अपात्र संदर्भात जो काही राऊंड आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचा या ठिकाणी जे काही आंदोलन पुकारण्यात आलं आहे तर त्या आंदोलन संदर्भात या ठिकाणी तुम्हाला सविस्तर बघा सांगतो. तर हे जे आंदोलन आहे ते युथ स्टुडंट असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने सध्या जे काही पुणे ह्या ठिकाणी महत्त्वाचं युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांना बघा सध्या जे काही आंदोलन आहे तर ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत बघा आंदोलन सध्या पुकारण्यात आलं आहे. आणि हे जे आंदोलन आहे तर त्या आंदोलनामध्ये ज्या सध्या मागण्या असणार आहे तर त्या मागण्यांमध्ये या ठिकाणी संदर्भ देण्यात आला आहे. तर तो म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शिक्षक भरती शासन निर्णय आहे एकवीस जून दोन हजार तेवीस आणि एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे यांच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीची शिक्षक भरती दहा टक्के पदकपात संदर्भात जी काही प्रेस नोट आहे तर त्या अनुषंगाने सध्या हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. म्हणजे जे काही पुढील जो टप्पा असणार आहे, कारण आतापर्यंत बघा विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात संपूर्ण जे काही प्रक्रिया असेल यादी संदर्भात तर ती त्या ठिकाणी पूर्ण झाली आहे. आता जो काही प्रक्रिया होणार आहे तर ती प्रक्रिया लवकरात लवकर कशी होणार त्या संदर्भात या ठिकाणी बघा दहा टक्के असेल, त्यानंतर गैरहजर पात्र अपात्र संदर्भात जो राऊंड आहे, त्यानंतर बघा एकंदरीत जी काही संपूर्ण शिक्षक भरतीचं जे काही लास्ट आहे तर त्या लास्ट संदर्भात जे उमेदवार सध्या आतुरतेने आता वाट बघत आहे, जे सध्या ह्या ठिकाणी मुलाखतीमध्ये शिफारस नाही झाली तर त्या संदर्भात इथं जो दहा टक्के असेल आणि गैरहजर संदर्भात जो राऊंड आहे तर तो बघा होणे लवकरात लवकर होणे त्यासाठी हे महत्त्वाचं जे काही आंदोलन आहे तर ते पुकारण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे पाच दोन ह्या ठिकाणी जी देण्यात आली डेट पाच दोन दोन हजार चोवीस रोजीची शिक्षक भरती दहा टक्के पदकपात संदर्भात जे पत्र आहे तर ते देखील बघूया, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल का सध्या शिक्षक भरतीची काय अवस्था त्या ठिकाणी बघा लेटेस्ट जी काही सध्या स्थिती आहे तर ती बघता येईल. तर ह्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे पाच दोन दोन हजार चोवीसचं जे काही माहिती आहे दहा टक्के संदर्भात तर ती देखील तुम्हाला दाखवतो पुढे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता का हे जे पत्र आहे तर ते प्रेस नोट आपल्याला मागील जे पत्र होतं त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे पाच दहा दोन हजार चोवीसची ही प्रेस नोट होती शिक्षक भरती संदर्भात. तर ह्याच्यामध्ये इथं नमूद आहे, स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे की जवळपास या ठिकाणी पहिली ते बारावीकरिता जे सध्या शिक्षण सेवक या पदाकरिता रिक्त पद भरती सध्या करण्यात येणार होती आणि त्या अनुषंगाने इथं जे काही रिक्त पदे आणि त्यासाठी शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेता ऐंशी टक्के पदासाठी सध्या बघा शासनाने नियोजन ह्या ठिकाणी केलं होतं ऐंशी टक्के पदभरती करण्यासंदर्भात. त्यानंतर पुढे काय झालं का ह्या ठिकाणी जे माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण विषयक बिंदू नामावली तपासणी करण्यात आली होती. म्हणजे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दरम्यान बिंदू नामावली संपूर्ण तपासणी करण्यात आली होती आणि त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न या ठिकाणी विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता आणि यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि जिल्हा परिषदमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागावर पदभरती करण्यात आली होती. म्हणजे ऐंशी टक्केला मंजुरी मिळाली आणि आपल्याला सत्तर टक्के सध्या पदभरती या ठिकाणी बघा करण्यात आली आहे आणि उर्वरित जे काही दहा टक्के आहे तर त्या दहा टक्केसाठी आपल्याला महत्त्वाचं जे काही आंदोलन आहे तर ते सध्या वीस तारखेला वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सध्या बघा पुकारण्यात आलं आहे आणि तशी मंजुरी देखील मिळालेली आहे. म्हणजे ही जी दहा टक्के पदं आहे ही लवकरात लवकर कशी आपल्याला पवित्र प्रणालीवर सध्या येतील आणि ह्यांच्यामध्ये दहा टक्क्यामध्ये जास्तीत जास्त जे उमेदवार आहे ते कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये लागू शकतात आणि ह्याच्याचबरोबर प्लस जे काही पात्र जो अपात्र जो राऊंड आहे अपात्र गैरहजर असेल, त्याचबरोबर माजी सैनिक संदर्भात जो स्वतंत्र राऊंड आहे, असे जे काही मुद्दे आहेत तर त्याच्यामध्ये सध्या बघा घेण्यात आलेले आहे. तर सध्या तरी जी दहा टक्के आहे तर त्या संदर्भात सध्या इथं काम केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पुढे देखील बघा काय म्हटलेलं आहे का जे सर्व आरक्षणातील बिंदू नामावली मागास प्रवर्ग कक्षाकडून तपासून घेतल्या आहेत. जर या ठिकाणी बघा आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही दहा टक्के बघा जागा राखून ठेवल्या आहेत आणि त्यावर यथावकाश निर्णय घेण्यात येईल असं देखील इथे म्हटलेलं होतं. म्हणजे हे जी दहा टक्के पदं आहेत ही लवकरात लवकर जर आले, ह्याच्यावरती लवकरात लवकर मार्ग निघाला तर जे उमेदवार सध्या कट ऑफपासून अजून राहून गेले होते तर ते उमेदवारांना इथे संधीही मिळू शकते. तर त्या अनुषंगाने सध्या जे काही आंदोलन पुकारण्यात आलं आहे तर ते महत्त्वाचं असणार आहे. तर एकंदरीत सांगितल्याप्रमाणे पवित्र प्रणालीवर ज्या सध्या बघा एकूण ज्या जाहिरातीची कार्यवाही जी आली होती चौतीस जिल्हा परिषदमध्ये, तर त्या चौतीस जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी फक्त चौतीस जिल्हा परिषदमध्ये बारा हजार पाचशे पदं ह्या ठिकाणी आली होती, बारा हजार पाचशे बारा, अठरा मनपाच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न, त्यानंतर ब्याऐंशी नगरपालिका आणि नगर परिषदेच्या चारशे सत्याहत्तर आणि अकराशे तेवीस ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत तर त्याच्यामध्ये पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर एवढी जी काही जाहिरात आहे तर ती सध्या बघा सत्तर टक्के आपल्याला म्हणता येईल. तर एवढी पदांची जाहिरात सध्या आपल्याला इथं आलेली दिसत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे दहा टक्के पद कपात आहे तर ते देखील पद मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळतील. तर असे हे एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदांची जाहिरात आली सत्तर टक्के. तर त्यानंतर इथं जर गटनिहाय बघितलं तर गटनिहाय देखील बघा आकडेवारी देण्यात आली आहे. तर हे आपण सर्वांना माहितीच आहे. तर जवळपास मुलाखतीशिवाय या ठिकाणी सोळा हजार सातशे नव्याण्णव जी पदं आहे सोळा हजार सातशे नव्याण्णव ही मुलाखतीशिवाय होती. त्यानंतर ज्या मुलाखतीसह आहे तर ती आहे चार हजार आठशे एकोणनऊ एकोणऐंशी एवढी पदं सध्याही आलेली आहे, अशी विगतवारी इथं आपल्याला म्हणता येईल. तर आतापर्यंत जे काही शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर त्या अनुषंगाने सध्या जे पुढील जे काही राऊंड आहे तर ते म्हणजे दहा टक्के, त्यानंतर अपात्र गैरहजर असेल माजी सैनिक संदर्भात, तर असे ह्या संदर्भात जे सध्या निमंत्रण देखील इथं देण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी सध्या बघा बेमुदत जे आंदोलन आहे वीस तारखेला त्याच्यासाठी नि या ठिकाणी आव्हान देखील करण्यात आलं आहे. आपण देखील आपल्या चॅनलच्या वतीने एक आव्हान करतोय का जास्तीत जास्त उमेदवारांनी या ठिकाणी जे दहा टक्के पद कपात संदर्भात त्या त्यानंतर पुढील जे काही पात्र गैरहजर असेल, रिक्त असेल, अशा जे काही मोठ्यात मोठ्या संख्येने सध्या पदं इथं आपल्याला भरली जाऊ शकतात. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही अभियोग्यताधारक आहे तर त्यांनी जवळपास या ठिकाणी सोमवार वीस तारखेला सकाळी दहा वाजेपासून आंदोलन सध्या बघा सुरू होणार आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये जे काही उपस्थिती आहे तर आंदोलनाला पाठिंबा दर्शवा, जेणेकरून जे दहा टक्के पात्र गैरहजर जो राऊंड असेल माजी सैनिक संदर्भात तर तो देखील बघा लवकरात लवकर सध्या ह्या ठिकाणी होऊ शकतो. तर आंदोलनाचं जे ठिकाण आहे तर ते आपलं शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजेपासून या ठिकाणी बघा असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे एक तमाम जे काही महाराष्ट्रातील बेरोजगार शिक्षक तरुण तरुणींना सध्या युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र आणि जे अभियोग्यताधारक आहे तर त्याच्या वतीने आव्हान करण्यात येत आहे. तर वीस तारखेला महत्त्वाचं हे बेमुदत जे काही आंदोलन आहे तर ते होणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी बघा सहभाग तुम्ही नोंदवा, जेणेकरून पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती लवकरात लवकर बघा ह्या ठिकाणी होऊ शकते. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोचवले जाईल. तर लक्षात ठेवा, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत आंदोलन असणार आहे, दहा टक्के असेल. आणि पुढील जे काही पात्र गैरहजर संदर्भात, राऊंड संदर्भात, माजी सैनिक संदर्भात, अशा ज्या शिक्षक भरती संदर्भात प्रलंबित मुद्दे आहे त्या संदर्भात संपूर्ण या ठिकाणी पुढील जे काही कार्यवाही असेल तर त्या संदर्भात असणार आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.